असं त्याच्यावरती करतो.
ब्रेक दा, ब्रेक दा, ब्रेक दा. हो हो हो, एक मिनिट. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सोंडुलकर स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सुरुवात थोडीशी अशी झालेली आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत एका वॉटरफॉलला. मी आहे आणि कुशल आहे. इथपर्यंत कसं पोचलो हे जरा बघा तुम्ही. मॉर्निंगला ट्रेन पकडलेली आणि त्याच्यानंतर आटगावला आलो आणि तिथून कुशल तिथेच राहतो, सो त्याची बाईक घेतली आणि इथपर्यंत आलो.
काय बोलतो बाबा?
सो गुगल मॅप्सच्या मदतीने आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहोत. टोटली ऑफ रोड घेऊन आला आहे आम्हाला गुगल मॅप्स आणि आम्हाला आता मेन हायवेला जायचं आहे. तर मित्रा, कसं वाटतं तुला आत्तापर्यंत?
काय सांगू
<laughs> याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे ऑफ रोडिंगचा. बरं, हा कुशल पाटील आहे. आपल्याला जायचं आहे एका वॉटरफॉलला. त्याचं नाव तुम्हाला टायटलवरून कळालेलंच आहे. सो सध्या बरेच सारे लोक जात आहेत, तो म्हणलं आपणही आपल्या ह्या फॅमिलीसाठी एखादा व्हिडिओ नक्कीच घेऊन यायला पाहिजे. ह्या स्पॉटपासून इकडे दाभोसा वॉटरफॉल आहे, तो 22 किलोमीटरवरती आहे. हिरडपाडा धबधबा आहे, तो 20 किलोमीटरवरती आहे. kalmandavi धबधबा 14 किलोमीटरवरती आहे, जिकडे आपण आता सध्या चाललेलो आहोत. आणि एक भोपतघाट किल्ला म्हणून आहे, तो 25 किलोमीटरवरती आहे इथून.
आता आम्ही उपनच्याच गोष्टी करतो.
इकडे राहिलंय का? राहिलंय इकडे? ओके. आपण आता ह्या बाजूने आलेलो आहोत आणि हे दिसत असेल तुम्हाला kalmandavi धबधबा जव्हार. सो आपण फायनली इथे पोहोचलेलो आहोत. गाडी कंट्रोल होत नाही, पडू शकतो आपण. त्या साईडला पडे, इकडे इकडे पडे, इकडे नको पडे, इकडे तरी. तर हा इकडचा पार्किंग एरिया आहे आणि इकडे बाईक्स लावलेल्या आहेत आणि समोर दिसत असेल तुम्हाला मोठ्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. सो सगळे लोक तिकडून येतात, आपल्याला तिकडेच जायचं आहे. तर त्या पार्किंगच्या बाजूलाच ह्या पायऱ्या आहेत.
नाही रे, पाणी तर आहे पण.
पाणी आहे बघा. मॉर्निंगला चहा कॉफी काय नव्हतं झालं, सो त्यासाठी ती बनवायची, प्यायची आणि मग खालती जायचं. तर कॉफी तयार झालेली आहे आमची आणि हे मिक्सिंग करायची झालं साखर त्यातली विरघळवण्यासाठी.
सीनरी भारी आहे. बिस्किट घेऊन आलो आणि मॅगीसुद्धा आणलेली आहे.
पावसात एक नंबर.
सो हे बघा, सो वेळ मिळाला तर तीसुद्धा करून खाऊया. भाऊ टेस्ट कर बघ कशी वाटतं. एक सिप मार, कशी आहे?
मीठ कमी आहे.
<laughs> आम्ही कॉफी एन्जॉय करतोय.
कॉफी यार.
तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर केलं तर अतिउत्तम होईल, लोकांपर्यंत माहिती पोहोचेल. हा एक इकडचा मोठा डबका आहे किंवा तळं म्हणा, समोर एक आहे आणि इथे बरेच सारे लोक जे आंघोळ करतात. आणि या साईडला वरती तो स्पॉट आहे जिथून लोक जास्त उड्या मारतात. हा एक डबका, हा एक डबका आणि हा एक डबका. सो इथे जास्त करून लोक उड्या मारतात, इथून डायरेक्ट खालती उडी. बापरे, त्याने तिथून मारली भाई, तो बघ तिकडून पण एक जण मारतोय.
कुठून मारली रे?
आता आम्ही आता इकडे चाललोय. तो फायनली पोचलेलो खालती. आता हे दिसत असेल तुम्हाला. ह्या स्पॉटला पोचलेलो जिकडे आपण आता आंघोळ करणार आहोत. आणि वरती बॅग्स वगैरे ठेवलेले आहेत, कपडे वगैरे सगळे ठेवलेले आहेत आम्ही इकडे. आणि आता जात आहोत खालती. अजून जास्त डीप आहे, बट आधी हे जरा बघूया किती डीप आहे. तो मी आता उडी टाकतो. गणपती बाप्पा
भरपूर आहे.
उडी तर मारलेली, खूप डीप आहे. जनरली उडी मारल्यानंतर तळ असतो तर पायाला लागतो, इकडे लागलाच नाही, खूप जास्त डीप आहे. टाक. हा हा हा, भारी आहे, मजा आली उडी मारून. वरतून पाणी येत आहे, त्याच्यावरती अजून सोर्स आहे, तिकडून पाणी येत आहे. इथे थांबलेलं आहे, इथे थांबलंय तर परत तिकडे खालती पडतं.
काय बोलतो भाऊ, एक्सपिरियन्स काय होता, काय झालं?
खूप छान.
पायांना काय हे फील होतं का जास्त?
ही पोझिशन हा टोटल
हा तसाच गेला, लागलं नाही ना?
खाली खाली पाण्यात जातो ना आपण त्यावेळेस असं होऊन जातं, पण ते सांभाळायचं आपल्याला,
हा ओके, प्रेशरने जास्त हे होणार, बरोबर.
सांभाळायचं आपल्याला.
ओके, ग्रेट एक्सपिरियन्स वन.
पण यार
हा लाईफ टाईममध्ये एकदा तरी करायला पाहिजे.
तो बाकी काय kalmandavi गेला ते नाही केलं.
बरोबर आहे.
घे ये एक नंबर.
तर कुशल आहे, आता कुशल उडी मारतोय. ओ भाई साहब,
भाई इतना इतना टाइम लग रहा है मुझे और सब
कुशल भाऊने सेकंड टाइम उडी मारलेली आहे. ओ my God. हे बघा, हे सगळेजण उडी मारायला थांबलेले आहेत.
आपटला आपटला आपटला
भाईला जोरात लागलं, जोरात लागला,
आपटला अनवटीला.
तोंडावरतीच पडला बरोबर. अरे रे, जोरात लागलं त्याला, जोरात लागलं. ती एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जाताना सरळ गेलं पाहिजे.
हा, मला पण बसलेला लास्ट टाइम.
ते बघितल्या बघितल्या कळायला त्याला बसला जोरात तर.
हा, आणि आवाज आला.
हा, तो असा वरती हे झाला, थोडा बाउन्स झाला वरती. ही इथली गावची मुलं आहेत जी बिंदासपणे इथून उड्या मारतात आणि बाकीची शहरातून आलेली जी मुलं आहेत त्यांना बराच वेळ लागतो, कारण ते यूज टू आहे, त्यामुळे गावातली मुलं आरामात जातात. आता कुशलभाई तिसऱ्यांदा उडी मारायला चाललाय. तर मित्रांनो फायनली आता उडी मारतोय. एवढ्यासाठी लाईक नक्की करा, शेअर सुद्धा करा.
हर हर
महादेव.
ए, वसूल वसूल, शाबास.
ए मेरा शेर, एक नंबर, जबरदस्त भाई, जबरदस्त. तर मित्रांनो फायनली इकडे स्विमिंग वगैरे करून झालेली आहे, उडीसुद्धा इथून मारून झालेली आहे माझी. आणि कुशलने तर 3 वेळा उडी मारली. आणि इकडे बरेच सारी गँग आहे, ते अजूनही उडी मारतायत. बरेच जण थांबलेले आहेत, कितीतरी तास झालं उडी मारू की नको, मारू की नको ह्या ह्याच्यात आहेत. तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर मारायची असेल सो मारा, नाही मारायची तर मग जाऊन द्या. असं काय हे नाही आहे, कंपल्शन नाही आहे, पण वन टाईम मुवमेंट आहे, एकदा तरी ट्राय करायला हवं असं मला वाटतं. सो मी तेवढ्यासाठी फक्त उडी मारली आणि झालं आहे. आता इथून आम्ही निघतोय. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर या प्लेसचे जे डायरेक्शन्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच भेटतील, सो ते सुद्धा नक्की चेकआउट करा. इंस्टाग्रामच्या आपल्या ज्या लिंक्स आहेत, माझी आहे, त्याच्यानंतर भटकंतीची आहे, ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच भेटेल. सो तिकडे जाऊन आम्हाला नक्की फॉलो करा. तिकडे रील्स येत राहतात, अपडेट्स येत राहतात, सो त्यासाठी नक्की फॉलो करा. आणि चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.